नमस्कार, आनंदी पुजा या चॅनलवरती आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण माहिती घेऊया मार्गशीर्ष महिन्याबद्दल. मार्गशीर्ष महिन्यात येणारे गुरुवारच्या व्रताचं महत्त्व आणि विधी आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच्याबद्दल सविस्तर माहिती ऐकूया. तर मराठी वर्षामधील नववा महिना आहे तो मार्गशीर्ष. मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवार हा सवाष्ण महिलांसाठी विशेष असतो. या दिवशी वैभवलक्ष्मी किंवा महालक्ष्मीचे व्रत करून कुटुंबाला आपल्या समाधान, शांती आणि ऐश्वर मिळावे अशी आपण देवीकडे प्रार्थना करतो. या व्रताच्या दिवशी वैभवलक्ष्मी घट स्थापन करून शास्त्रोक्त पूजा देखील केली जाते. शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. ते कसे केले जाते हे देखील आपण जाणून घेऊया. मार्गशीर्ष महिना हा श्रावण महिन्याप्रमाणेच पाळला जातो, त्यामुळे अधिक माहिती आपण सविस्तर जाणून घेऊया. मार्गशीर्ष महिना नोव्हेंबर महिन्याच्या शेवटीच म्हणजे 30 जानेवारीला सुरू होत आहे. त्या दिवशी अमावस्या आहे. तर अमावस्या रविवारच्या दिवशी सकाळी 11:51 आहे आणि दुसऱ्या दिवशी आहे देवदीपावली, म्हणजे 2 तारखेपासून मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे. तर त्याच्यानंतर जो पहिला गुरुवार येत आहे तो आहे 5 डिसेंबरला आणि त्या दिवशीच महालक्ष्मी व्रताचा पहिला गुरुवार आहे, म्हणजेच 5 डिसेंबरला. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यातील 4 गुरुवार हे महालक्ष्मी व्रत करायचं आहे. मार्गशीर्ष महिन्याचे आपण महत्त्व देखील पाहूया. प्राचीन धार्मिक ग्रंथानुसार मार्गशीर्ष महिना धार्मिक कार्यासाठी खूप विशेष मानला गेला आहे. म्हणूनच हा महिना अतिशय शुभ मानला जातो. या महिन्यापासूनच सत्ययुग सुरू झाले असेही म्हटले जाते. त्यामुळे या महिन्यात उपासनेसारखे शुभ कार्य अधिक फलदायी ठरते. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळले जाते. असे म्हटले जाते की मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करून देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद प्राप्त होतो. लक्ष्मी देवीच्या कृपेने सुख, समृद्धी आणि संपत्ती येते. नवविवाहित जोडपेही या दिवशी लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा उपवास करतात. त्याचप्रमाणे महिला, मुले किंवा कुमारिका मुली या देखील या दिवशी उपवास करू शकतात. तर आता आपण या व्रताची सविस्तर माहिती घेऊया, म्हणजेच जाणून घेऊया गुरुवारी महालक्ष्मी व्रत पूजेची पद्धत काय आहे, काय काय साहित्य लागत आहे ते देखील आपण जाणून घेऊया. तर सर्वप्रथम आपल्याला गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून सगळी कामे आवरून अंघोळ करून स्वच्छ कपडे घालायचे आहेत. श्री गणेशाचे आणि माता लक्ष्मीचे ध्यान करायचे आहे आणि व्रत उपासनेचा संकल्प करायचा आहे.
चौरंगावर स्वच्छ लाल किंवा पिवळे वस्त्र ठेवून त्यावर लक्ष्मीची मूर्ती स्थापित करा. यानंतर कलशात पाणी भरून त्यात सुपारी, दुर्वा, अक्षता आणि नाणे टाकावे. आता कलशावर 5 विड्याची, आंब्याची किंवा अशोकाची पाने ठेवून त्यावर नारळ ठेवावा. नंतर काही तांदूळ चौरंगावर पसरवा, म्हणजेच अष्टदल काढा किंवा त्याचा चौरस असा काढून त्याच्यावरती कलश स्थापन करा. आता हळद कुंकू आणि फुलांचा हार अर्पण करून कलशाची पूजा करा. त्यानंतर देवीच्या मूर्तीला हळद आणि कुंकू लावून सजवा. फुले, हार, अगरबत्ती आणि गोड पदार्थांचा नैवेद्य अर्पण करून लक्ष्मीची पूजा करा. देवी लक्ष्मीला प्रसाद म्हणून मिठाई, खीर आणि फळे अर्पण करावी. व्रताच्या दिवशी महालक्ष्मी व्रताची कथा ऐकावी किंवा वाचावी. देवी लक्ष्मीच्या मंत्राचा जप करावा. व्रताची कथा संपल्यानंतर देवी लक्ष्मीची आरती करून सर्वांना आपण प्रसाद वाटावा. मार्गशीर्ष महिन्यातील व्रताचं जे पुस्तक आहे ज्याच्यामध्ये महालक्ष्मी व्रताची कथा कहाणी सांगितली आहे ती जरूर ऐकावी, वाचावी. जर तुम्हाला वाचता येत नसेल तर कोणाकडून वाचून घ्यावे किंवा कोणी बोलवले तर कथा ऐकायला अवश्य जावे. अशा प्रकारे ही साध्या सोप्या पद्धतीने आपण पूजा मांडू शकतो. पूजा करण्याची जागा जास्तीत जास्त सुशोभित, स्वच्छ, सुंदर दिसेल असेच करा. त्या दिवशी घरामध्ये अस्ताव्यस्त पडलेले सामान सर्व काही नीटनेटके ठेवा. घरामध्ये स्वच्छता ठेवा. जसे घर आपल्याला स्वच्छ ठेवायचे आहे तसेच अंगण देखील स्वच्छ ठेवायचे आहे. एकदम दरवाजाच्या समोर चपला सोडू नयेत त्या दिवशी. त्याचबरोबर दारापुढे स्वस्तिक काढावे. दरवाजावर देखील कुंकवाने लाल कलरचे म्हणजेच कुंकवाने स्वस्तिक काढावे. त्याचबरोबर उंबरठा देखील सुशोभित करावा. त्या दिवशी जर वेळ मिळेल किंवा शक्य असेल तर तुम्ही हळदीचं लेपन देखील उंबऱ्याला करू शकता. उंबरठासुद्धा सुंदर करा फुलांनी. संध्याकाळच्या वेळेला दिवा लावा उंबरठ्याजवळ आणि अगरबत्ती धूप देखील दाखवा. त्यानंतर तुळशीची देखील पूजा करावी. या दिवशी दारापुढे छान अशी रांगोळी काढावी. वाटलं तर एखादी पंती आपल्या दारापुढे ठेवावी. महालक्ष्मीची पूजा मनोभावे करावी. त्याचबरोबर आपणही प्रसन्न राहावे. घरामध्ये भांडण तंटे करू नयेत व अस्वच्छता त्या दिवशी करू नये, कारण जिथे जिथे हात फिरे तिथे महालक्ष्मी वसे असे आपण म्हणतो. त्यामुळे महालक्ष्मी देवीला स्वच्छता अत्यंत प्रिय आहे. मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने श्री महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे.
या व्रताची सुरुवात जरी मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी झाली आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन हे केलं जातं, परंतु जर कोणत्याही कारणास्तव मार्गशीर्ष महिन्यातील व्रत करण्यात जमले नाही तर संपूर्ण श्रद्धेपूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून हे सुरू करावे व व्रताची सांगता मात्र मार्गशीर्ष मासाच्या शेवटच्या गुरुवारीच करावी. म्हणजेच हे व्रत तुम्ही वर्षभर देखील करू शकता. व्रताचे उद्यापन करावयाच्या दिवशी 7 सुवासिनी किंवा 7 कुमारिकांना घरी बोलवून त्यांच्यात महालक्ष्मी स्वरूप जाणून त्यांना हळदी कुंकू लावावे, मनोभावे नमस्कार करावा आणि नंतर त्यांची पूजा आरती कहाणी करून मग प्रसाद म्हणून त्यांना फळ व महालक्ष्मी व्रत कथा पोथीची एक प्रत प्रत्येकीला द्यावी. पुरुष हे व्रत जर घरात करत असतील तर त्यांनी स्त्री किंवा कुमारिकांच्या हातावर हळद कुंकू व्हावे आणि त्यांना महालक्ष्मी स्वरूप जाणून मनोभावे नमस्कार करावा. शक्य असल्यास तुम्ही ब्राह्मणाला शिदा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन त्यांच्याकडून आशीर्वाद घेऊ शकता. तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या दिवशी सायंकाळी गायीची पूजा करून तिला घास भरवायचा आहे. व्रत करणाऱ्या स्त्रीने मनाने आनंदी व शरीराने शुद्ध असणे आवश्यक आहे. गुरुवारी व्रत करणारा चित्त आपले शांत व आनंदी वृत्ती असावी. सर्वांशी प्रेमाने वागावे तसेच प्रसन्न राहावे. काही कारणामुळे गुरुवारी पूजा आरती कहाणी करणे शक्य झाले नाही तर दुसऱ्याकडून देखील करून घेऊ शकता. उपवास मात्र तुम्हाला स्वतःच करायचा आहे. व्रताच्या दिवशी दिवसभर उपवास करावा. संध्याकाळी पूजा आरती कहाणी झाल्यावर श्री महालक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवावा. नंतर कुटुंबियासमवेत मिष्टान्न भोजन ग्रहण करावे. व्रतामुळे फळे, दूध वगैरे घ्यावे. निराहार राहू नये. मार्गशीर्ष महिन्याशी श्रीकृष्णाचा देखील खूप मोठा संबंध आहे. मार्गशीर्ष महिना हिंदू धर्मात अत्यंत शुभ मानला जातो. धार्मिक ग्रंथामध्ये याला भगवान श्रीकृष्णाचा प्रिय महिना देखील म्हटले गेले आहे. मार्गशीर्षाच्या शुभ मुहूर्तावर भगवान श्रीकृष्णाची अनेक रूपात पूजा केली जाते. हिंदू धार्मिक मान्यतेनुसार मार्गशीर्ष महिन्यात भगवान श्रीकृष्णाची पूजा करण्याची देखील परंपरा आहे. जप, तपश्चर्या आणि ध्यान केल्याने माणसाचे बिघडलेले काम पूर्ण होते असे देखील म्हटले जाते. तसेच भगवान श्रीकृष्ण मनोकामना पूर्ण करतात. शास्त्रानुसार भगवान श्रीकृष्णांनी स्वतःला मार्गशीर्ष म्हणून वर्णन केलेले आहे. कृष्ण म्हणतात की बृहस्ताम तथा सामना गायत्री छंदसामहम मासाना मार्गशीर्षो मृताना कुसुमकार.
या श्लोकामध्ये गायत्री महिन्यामध्येच म्हणजेच मार्गशीर्ष आणि ऋतूमध्ये वसंत ऋतू आहे. या श्लोकाद्वारे श्रीकृष्णाने मार्गशीर्ष महिन्याचे वर्णन केले आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये नामजप केल्याने अनेक पटीने अधिक फळ मिळते. यासोबतच श्रीकृष्णाच्या शिकवणीचा अभ्यास करणे, भगवद्गीतेचे पठण करणे आणि या महिन्यात श्रीकृष्णाची पूजा करणे अत्यंत फलदायी आणि ज्ञानवर्धक मानले जाते. श्रीकृष्णाची पूजा करताना भगवान श्रीकृष्णांना तुळशीचे पाने अर्पण करावे. लोणी आणि साखरेचा प्रसाद आणि दिवा लावणे पुण्यकारक मानले जाते. यासोबतच गायत्री मंत्र आणि विष्णू सहस्त्रनामाचा जप केल्याने विशेष पुण्य प्राप्त होते. त्याचबरोबर श्री महालक्ष्मीला देखील श्रीकृष्णाची पूजा केलेले खूप आवडते. त्यामुळेच तुम्ही देखील पहिले श्रीकृष्णाची, गणपती बाप्पाची पूजा करावी आणि त्यानंतर महालक्ष्मी देवीची पूजा करावी. तर कशी वाटली ही माहिती मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करूया. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.